नमस्कार, मी दीपाली दीपास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण हॉटेलपेक्षाही चविष्ट असणारी पावभाजी घरच्या घरी बनवणार आहोत. विशेष म्हणजे चार ते पाच जणांसाठी तुम्ही अगदी पंधरा ते वीसच मिनिटांमध्ये ही चमचमीत असणारी पावभाजी बनवू शकता. त्यासाठी काही खास टिप्स मी तुम्हाला देणार आहे. जास्त पसारा न मांडता, जास्त राडा न करता एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या बर्थडे पार्टीसाठी तुम्ही पन्नास ते साठ जणांसाठी सुद्धा अगदी एक ते दीडच तासामध्ये ही पावभाजी बनवू शकता. इतकी सुटसुटीत आणि सोपी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पावभाजी बनवण्यासाठी तीन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तसेच इथे मी एक वाटी इतका फ्लॉवर घेतलेला आहे. त्याची जी फुलं असतात ती बारीक आकारामध्ये मी अशा प्रकारे सोलून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी दोन मीडियम आकाराच्या शिमला मिरच्या घेतल्या होत्या, त्याच्या बारीक बारीक असे तुकडे सुद्धा करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे एक छोटी वाटी मी मटार घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक बीट ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण या सर्व भाज्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी ते स्वच्छ धुतलेलं कुकर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे बारीक करून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर या सर्व भाज्या मी निवडून स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण फ्लॉवर घातलेला आहे. तसेच आता आपण शिमला मिरची घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालूया ओला मटार, अगदी फ्रेश आहे त्यामुळे मस्त अशी पावभाजी बनली जाते. त्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेलं बीट घातलेलं आहे. बीटामुळे आपल्या भाजीला चवसुद्धा छान येते आणि कलरसुद्धा एकदम मस्त येतो. थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये पुरेसं पाणी घालूयात. तर इथे आपण जास्तही पाणी घालायचं नाही, अगदी भाज्या बुडतील इतपत आपण पाणी घालायचं आहे. तुम्ही ते बघू शकता. तर अगदी भाज्या पूर्ण अशा पाण्यामध्ये बुडल्या गेलेल्या इतपत मी पाणी घातलेलं आहे. वरून थोडंसं पण तेल घालायचं आहे, त्यामुळे आपल्या भाज्या लवकर शिजतात. आणि थोडी चिमूटभर हळद घालायची. त्यानंतर इथे मी धणे पावडर घातलेली आहे, त्यामुळे मस्त असा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो. आता थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि याला अगदी मीडियम गॅसवरती आपण साधारणतः चार ते पाच इतक्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तुमचा कुकर कोणता आहे त्यावरती तुमच्या कुकरच्या शिट्ट्या अवलंबून राहतील. तर इथे आपल्या साधारणतः मी पाच शिट्ट्या इथे करून घेतलेल्या आहे. कुकर आपला थंड होत आहे तोपर्यंत बाकीचा मसाला करूया. त्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे टोमॅटो आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हा कांदा अगदी मोठा जसा थोडा चिरून घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे आपण टोमॅटो सुद्धा चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. त्यानंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच मी आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता आपण हे मिक्सरला अगदी फाईन अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं मी मिक्सरला करून घेतलेलं आहे आणि याला आपण दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी याची पेस्ट बनवून तयार आहे. इकडे आपला कुकर सुद्धा थोडासा थंड झालेला आहे. आता आपण याचं झाकण काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि भाज्या सुद्धा अगदी छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला थोडंसं मॅश करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मी त्याला साधारणतः तीन ते चारच मिनिटे असं थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे. तर अगदी व्यवस्थित असं सर्व भाज्या शिजल्यामुळे तर या पूर्णपणे एकजीव झालेल्या आहेत. अजिबात इथे ओबडधोबड अशा कोणत्या भाज्या राहिलेल्या नाहीत. पावभाजी बनवताना अशीच पावभाजी नेहमी करावी, त्यामुळे अगदी छान अशी लागते. तर जास्त पण भाज्या अगदी आपल्या घासाखाली येत नाहीत, त्यामुळे सर्वांनाच अशा प्रकारची भाजी आवडत असते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एकजीव अशा सर्व भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे आणि याचा कलर सुद्धा अगदी छान आलेला आहे. अजिबात इथं भाज्या दिसत नाहीत, एकदम एकजीव अशा झालेल्या आहेत. इकडे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई सुद्धा आपली हलकीशी गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये पाच ते सहा चमचे इतकं तेल घालायचं आहे. तर तेल सुद्धा आपण हलकंसं मीडियम गॅसवरती गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालायचं आहे बनवून घेतलेली कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण आपण एकत्र त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट घातलेली आहे. आज आपण अगदी कमी वेळेमध्ये जास्त पसारा, जास्त राडा न करता अगदी झटपट अशी परंतु एकदम टेस्टी अशी चमचमीत पावभाजी बनवत आहोत. तर इथे अगदी मीडियम गॅसवरती आपण ही पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. बरेच जण पावभाजी बनवत असताना सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो घालतात. तर असं करण्यामध्ये आपला जास्त टाइम जातो आणि एकदम बारीक कांदा चिरण्यासाठी सुद्धा तितकासा जास्त टाइम लागतो. त्यामुळे अगदी एकत्रितपणे जरी तुम्ही ही पेस्ट केली तरी एकदम मस्त अशी याला चव येते. तर इथे आपण अगदी तेल सुटेपर्यंत ही पेस्ट मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला मी ते पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे.
आपण भाज्या शिजवत असताना सुद्धा हळद इथे घातली होती. त्यानंतर इथे पाव चमचा आपण धणे पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच एक चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. त्यामुळे अगदी छान आणि एकदम स्पायसी अशी आपली पावभाजी बनली जाते. त्यानंतर इथे मी दोन चमचे सुहानाचा pavbhaji masala घातलेला आहे. तुम्ही एव्हरेस्टचा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही pavbhaji masala घालू शकता. अर्थातच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी सर्व मसाले या पेस्टमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि अगदी मीडियम गॅसवरती आपण सतत हलवत ही पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता मसाले सुद्धा अगदी मस्त असे यावरती आपण तेलामध्ये परतून घेतलेले आहेत आणि त्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेलं आहे. आता आपले मसाले सुद्धा भाजले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या या सर्व भाज्या घालायच्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे. तर आपण यामध्ये बीट घातलेला आहे त्यामुळे याला छान असा कलर आलेला आहे. आता ह्या शिजवून घेतलेल्या भाज्या घातलेल्या आहेत, त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मसाल्यामध्ये परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता याची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे ते. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये छान असा अजून कलर येण्यासाठी मी इथं बीटचं पाणी घालणार आहे. तर त्यासाठी मी इथं थोडंसं बीट किसून पाण्यामध्ये ठेवलं होतं, तर ते मी इथं पाणी घातलेलं आहे, कारण अजून आपण थोडीशी पातळ अशी भाजी बनवणार आहोत. तर बाहेर भाज्यांमध्ये फूड कलर वगैरे वापरतात, तर आज आपण अगदी नॅचरली असा आपल्या ह्या भाजीला कलर आलेला आहे. तर यामध्ये आपण बीट घातल्यामुळे एकदम मस्त एकदम टेम्पटिंग अशी आपली भाजी बनली गेलेली आहे. तुम्ही ते बघू शकता कन्सिस्टन्सी सुद्धा तर थोडीशी दाटसर आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. जशी तुम्हाला हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. तर मला इतपत पातळ भाजी आवडते त्या प्रमाणात मी इथे पाणी घातलेलं आहे. किंवा ही अगदी परफेक्ट अशी बाहेर जशी भाजी असते तशी ही कन्सिस्टन्सी आपण मेंटेन केलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजीला एक छान अशी आपण एक उकळी मारून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता अगदी बारीक गॅसवरती याला आपण थोडंसं उकळून घेतलेलं आहे. थोडंसं परत एकदा मिक्स करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि सर्व भाज्या अगदी एकजीव अशा झालेल्या आहेत. अजिबात यामध्ये ओबडधोबड भाज्या दिसत नाहीत, एकदम मिळून आलेल्या आहेत आणि मस्त अशी एकदम दाटसर अशी आपली ही पावभाजी बनली गेलेली आहे. अर्थातच वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे अधिक टेस्टी अशी आपली ही पावभाजी बनली जाते. थोडंसं आपण हलवून घेऊयात. अर्थातच अजून छान अशी चव लागण्यासाठी आपण वरून थोडंसं बटर घालायचं आहे, त्यामुळे एक छान असा स्वाद येतो आपल्या भाजीला. आता थोडंसं बटर यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर भाजी गरम असल्यामुळे अगदी लगेच हे बटर भाजीमध्ये वितळलं जातं. तर इथे तुम्ही एखादी बर्थडे पार्टी असेल किंवा कोणताही घरी तुमचा कार्यक्रम असेल तर अगदी पन्नास ते साठ जणांना सुद्धा अगदी दीड ते दोन तासामध्ये तुम्ही ही चमचमीत अशी एकदम टेस्टी पावभाजी बनवू शकता. चला तर मग त्यासोबत आपण पाव भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही ते बटरसुद्धा लावू शकता. त्यानंतर इथे आपण थोडीशी पावभाजी टाकायची आहे आणि वरून थोडीशी आपण बारीक चिरून घेतलेली त्यावरती कोथिंबीर घालायची आहे आणि त्यावरती आपण थोडेसे कापून घेतलेले हे पाव भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूने अगदी एकसारखे असे आपण हे पाव भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तूप वापरलं आहे, तुपाऐवजी तुम्ही याला बटरसुद्धा लावू शकता. अगदी दोन्ही बाजूने आपण याला भाजून घ्यायचं आहे. तर वरून सुद्धा आपण थोडंसं यावरती तूप लावूयात आणि अगदी मस्त असे हे आपले पाव भाजून घेऊयात. कधीही पावभाजी बरोबर असे जर पाव भाजले तर पावभाजी खायला अजूनच मज्जा येते आणि एकदम मस्त अशी आपली पाव आणि भाजीसुद्धा लागते. तर इथे अगदी दोन्ही बाजूने आपले छान प्रकारे पाव भाजून झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. यावरती आपण भाजी घातल्यामुळे एकदम मस्त अशी पावाला सुद्धा छान चव येते. इथे आपले गरमागरम पाव भाजून झालेले आहेत आणि इकडे आपली गरमागरम भाजी सुद्धा तयार आहे. चला तर मग सर्व करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की पावभाजी करून बघा. जास्त राडा नाही, जास्त पसारा नाही, अगदी कमी वेळेमध्ये एकदम चमचमीत अशी पावभाजी बनवता येते. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.